नमस्कार, मी गजानन धंदरे. आपण जे पाहतोय मायभूमी न्यूज चॅनल. पाहूया बातमीपत्रानुसार. गडचांदूर भोयगाव मार्गे जात असताना एंडिगा नादुरुस्त ट्रकला धडकली. त्यामध्ये चार तरुणांचा मृत्यू तर एक तरुण जखमी. सेनगाव जिवती तालुक्यातील ती घटना आहे. तेरा आठ दोन हजार चोवीसच्या रात्री सुमारे एक वाजताच्या सुमारास पहाडावरील एंडिगा घेऊन चंद्रपूरला भोयगाव मार्गे येत असताना लखमा भाकर्डी जवळ रस्त्यांच्या कडेला एक उभा ट्रक होता. तो नादुरुस्त ट्रक होता. एंडिगाने धडकले. त्यानंतर चार तरुणांचा जागीच मृत्यू झालेला आहे. त्यात एक जण जखमी झाला. मायभूमी न्यूजसाठी कृष्णा चव्हाण, ज्योती, चंद्रपूर.